ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष नाना बागुल यांनी भारताचे केंद्रीय मंत्री व Republic Party of India Athawale गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्या वाढदिवस गरजूंना मदत करून साजरा केलाय. उल्हासनगर मध्यवर्ती रुग्णालयात उपचार घेत असलेल्या रुग्णांना आणि कॅम्प 5 येथील शासकीय अपंग बालगृहातील मुलांना फळं वाटप करण्यात आली आहे. यावेळी रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष नाना बागुल, नंद वाधवा, संदीप गायकवाड, अमादास गायकवाड, पंडित निकम, शांताराम निकम, भगवान देशमुख, देवदास केदारे, भगवान खरे, सिद्धिका पाटील, लक्ष्मी गायकवाड, पप्पू डोकलिया आदी पदाधिकारी उपस्थित होते. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब, रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, यांचा आज वाढदिवस. खरं म्हणजे त्यांना संघर्ष योद्धा अशा पद्धतीचं संबोधलं जातं आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधून ते आले, संघर्ष करत करत आता एवढ्या या मुकामपर्यंत ते पोचलेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये त्यांचा जन्मदिवस, वाढदिवस अत्यंत उत्साही आणि आनंदी वातावरणामध्ये कार्यकर्ते साजरे करतायत. उल्हासनगर शहर जिल्हा रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही सुद्धा संपूर्ण दिवसभर त्यांचा जन्मदिवसाचा कार्यक्रम, वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा करतोय. आत्ताच आपण बघताय सेंट्रल हॉस्पिटल, मध्यवर्ती रुग्णालय या ठिकाणी रुग्णांना फळं वाटून आम्ही आज हा वाढदिवस साजरा करतोय. संपूर्ण उल्हासनगरमधली जिल्हा कार्यकारिणी आहे, युवा कार्यकर्ते आहेत, महिला आघाडी आहे आणि सगळ्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला आहे. या हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर बनसोडे साहेब हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचा कर्मचारी वर्ग उपस्थित होता. आता याच्यानंतर उल्हासनगर नंबर 5ला जे मूकबधीर रुग्णालय, मूकबधीर शाळा आहे, त्या शाळेमध्ये सुद्धा त्या विद्यार्थ्यांना फळं आम्ही वाटायला निघतोय. त्याच्यानंतर 5 नंबरला जी आमची दलित वस्ती, बहुसंख्य दलित वस्ती आहे, त्या आंबेडकर नगरमध्ये पावसाचं पाणी जाऊ नये म्हणून महानगरपालिकेच्या वतीनं संरक्षक भिंत बनवण्यात येणार आहे. त्या भिंतीचा, संरक्षण भिंतीचा सुद्धा भूमिपूजन तिथे संपन्न होणार आहे. संध्याकाळी आनंदनगर 7 वाजता केक वाटून आणि लाडू वाटून आनंद आम्ही साजरा करणार आहोत. विधवा महिलांना तिथे साड्या, जवळजवळ 150 महिलांना साड्या वाटपाचा कार्यक्रम, असा भरगच्च संपूर्ण दिवसभर आम्ही कार्यक्रम राबवतोय. मी Republican Party of India Ulhasnagar शहराच्या वतीनं माननीय रामदासजी आठवले साहेबांना दीर्घायुष्य चिंतो. त्यांच्या हातून जी काय तळागाळातल्या शोषित पीडित दलित वर्गाची जी सेवा आत्तापर्यंत त्यांनी केली आहे, भविष्यात अशाच पद्धतीची सेवा त्यांच्या हातून घडत राहू अशा शुभेच्छा सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं देतो. तसंच उल्हासनगर 1 नंबरला वाल्मिकीनगर असेल, भीमनगर असेल, मुकुंदनगर असेल, या ठिकाणी शाखांचे पुनर्जीवित करण्याचं काम, तिथं बोर्ड वगैरे लावण्याचं काम <coughs> आजच्या मंगल दिवशी आम्ही करणार आहोत. मी परत एकदा आठवले साहेबांना सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय झुलेलाल.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.